ही मोदक साडी गणपती बाप्पाची.
हा, गणपतीसाठी.
हे बघा, सुंदर अशी छान साडी आलेली आहे, मोदक साडी. त्याचा पदर दाखवतो तुम्हाला. पदरावरती गणपती बाप्पा आपले विराजमान आहेत. हे बघा, हे बघा, सुंदर अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट.
वाव, मस्त.
बघा, 2000 पीस. क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी any time parcel to parcel pack आहेत. माल बघा, जेवढा पाहिजे तेवढा माल भेटेल एनी टाइम.
तेवढा भेटेल. हो.
म्हणजे पूर्ण सेटअप लावलेले सिंगल कलरचे 100, 200, 500, 1000 पीस कधी पण या, एनी टाइम मिळणार तुम्हाला फक्त Dwarkadhish साडी सेंटरमध्ये.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज मम्मी मला पनवेलला घेऊन आली आहे. पनवेलला पळस्पे फाटा येते का?
आता तुला माहित नाही गौरी गणपती, पिठोरी, आता सगळे सण चालू झालेत ना, नारळी पौर्णिमा, त्यासाठी सगळ्यांना मॅचिंग साड्या पाहिजे असतात, म्हणून त्या बघायला आलो.
काय हा, मग त्यासाठी
आणि आपण पण बघू आणि युट्यूब फॅमिलीला पण दाखवू.
अच्छा, आम्ही चालेल. सो आम्ही आलो पळस्पे फाट्याला, Dwarkadhish साडी सेंटर येथे.
हा, पळस्पे.
इथे आता जसं तुम्हाला माहिती आहे की गौरी गणपतीसाठी सगळेजण एक मॅचिंग साड्या घेतात आणि त्या एक मॅचिंग साड्यांचा खूप मोठा स्टॉक आलेला आहे, खूप व्हरायटी आहे.
आणि मी बघून गेलेलो आहोत.
अच्छा मम्मी, अच्छा.
हा, स्टॉक फुल स्टॉक आहे.
सो चला आपण स्टॉक बघूया काय काय आहे. नवीन पॅटर्न आहेत, नवीन व्हरायटी आहे, नवीन डिझाईन्स आहेत आणि ऑफर सुद्धा नवीन असेलच.
हो,
सो आपल्यासोबत भाऊ आहेत, आपण भाऊंना भेटूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कशा आहात?
एकदम मस्त.
कसा आहे स्टॉक आता?
स्टॉक तर खूप सारा स्टॉक आहे.
काय नवीन काय ऑफर आणली आहे का आपण?
स्टॉक भरपूर सारा आलेला आहे. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आम्ही तयारच आहोत सिंगल कलरच्या एक मॅचिंगच्या साड्या घेऊन. आणि सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की पहिले आपला पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुकान आहे. त्यानंतर 6 महिन्यापूर्वी आपण इथे पळस्पे फाट्यावर खूप मोठा असा साड्यांचा होलसेल आउटलेट चालू केलाय.
हो,
आणि जस्ट आता काही एक 3-4 दिवसापूर्वी खोपोली फाटा अगदी बस डेपोच्या समोर नवीन ब्रांच चालू केलेली आहे कर्जत खालापूर खोपोलीकरांसाठी. तर तिथे सुद्धा जा, तुम्ही व्हिजिट करा. इथे ज्या तुम्हाला साड्या बघायला मिळणार त्याच तिथे मिळणार आहेत. चांगल्या आपल्या कस्टमरचा चांगला सपोर्ट मिळालेला आहे. चांगला आपला श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपण चांगले पुढे चाललेलो आहे. एक मराठी माणूस पुढे चाललेला आहे, एक पाऊल पुढे टाकतोय. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच हे सर्व साध्य होतोय. आणि आपण एक कलर मॅचिंगच्या साड्या तुम्हाला आता दाखवणार आहेत. खूप सारा, खूप असा भरपूर आणि भरपूर भन्नाट असा खूप सारा स्टॉक आलेला आहे, ते दाखवणारच आहे तुम्हाला. या
चला.
समोरच पिठोरी गौरी उभे राहिलेले आहेत. दुर्गादेवी.
बघा, तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहेत.
हो.
ही साडी फक्त आणि फक्त 230 रुपयाला मिळणार आहे. क्वांटिटी रेटमध्ये ज्याला 50, 100, 150, 200 पाहिजे असतील, घरगुती व्यवसायासाठी पाहिजे असतील, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी पाहिजे असतील, ऋषीपंचमीच्या उपासासाठी पाहिजे असतील किंवा विसर्जनासाठी पाहिजे असतील तर पाहिजे तेवढ्या रेडी भेटतील तुम्हाला. रेडी स्टॉक, कपड्याची याला पदराला झालर येणार, कपडा एकदम सॉफ्ट येईल नरम मध्ये. फक्त आणि फक्त 230 रुपये क्वांटिटी रेटमध्ये तुम्हाला होलसेल दरामध्ये मिळणार आहे. याचा स्टॉक सुद्धा दाखवणार आहे, तर या. तर बघा आता welcome साठी तुमच्या जे उभे राहिलेले बघा, स्टॉक बघा त्याचा,
हो.
पाहिजे पाहिजे तेवढा स्टॉक आहे. त्यानंतर इथे पण लावलाय समोर त्यातला स्टॉक.
कलर पण मस्त छान आहे, भारी.
हो, आणि आता 15 ऑगस्ट ऋषीपंचमीसाठी व्हाईटचा जर तुम्हाला पाहिजे असेल कॅटलॉग पीस, सुंदर असा कॅटलॉग पीस, मस्त एकदम मऊ छान साडी येणार, एकदम सॉफ्ट जबरदस्त अशी व्हरायटी आहे.
अरे वा, कपडा बघ एकदम स्मूथ.
डिजिटल प्रिंट मध्ये कॅटलॉग मध्ये पाहिजे तेवढा माल भेटेल तुम्हाला. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असे अखंड बंडलच्या बंडल मिळतील, पाहिजे तेवढा स्टॉक भेटेल. भरपूर व्हरायटी आलेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगेल की आपला जो मान्सून ऑफर होती 31 जुलैपर्यंतची 10%, 20%, 30%, 50%ची जी जोडी ऑफर होती ते आपण आता कंटिन्यू करत आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनपर्यंत. म्हणजे हा पूर्ण महिना आता हा आपण सेल अजून कंटिन्यू करणार आहोत. म्हणजे 10%, 20%, 30%, 50%ची जी ऑफर आहे ती आता आपण वाढवणार आहोत.
कंटिन्यू करणार.
तर व्हरायटी भरपूर आलेली आहे आणि व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या, जेणेकरून तुम्हाला एवढे भन्नाट भन्नाट साड्या बघायला मिळणार आहेत की म्हणजे ज्या तुम्ही डिझाईन कधी पाहिल्याच नसतील, अशा सुंदर सुंदर डिझाईन आहेत. जब पहने द्वारकाधीश की सारी तो सुंदर लगे नारी, नारी की पहचान द्वारकाधीश सारी.
हा. <laughs>
बघा कलर वगैरे जबरदस्त ट्रेंडिंग साडी हा. एक कलर जेवढ्या पाहिजेत तेवढ्या ऑफर डिस्काउंट देऊन ही तुम्हाला पडणारे फक्त आणि फक्त 800 रुपयाला.
भारी, मस्त
क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी पाहिजे, तुम्ही सांगा 20 पीस, 50 पीस, 100 पीस, जेवढे पाहिजे तेवढे मिळतील. एकदम सॉफ्ट कपडा, सुंदर असा कपडा बघा तुम्ही, कलर डिझाईन एकदम सुंदर नवीन कलर आहे,
भेटणार. हो.
छान कलर आलेत मम्मी बघा, एकदम नवीन नवीन डिझाईन आहेत.
मस्त, एक नंबर.
याच्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील, जसे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनसाठी, ऋषीपंचमीच्या उपवासासाठी आणि विसर्जनसाठी. तर विजिट कुठे कराल? Dwarkadhish sari centre, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel. Dwarkadhish sari centre, Palaspe Phata, Datta स्नॅकच्या अगदी बाजूला. Dwarkadhish sari centre, Khopoli, Khopoli Phata, अगदी बस डेपोच्या समोर. तिन्ही ब्रांचला तुम्हाला या साड्या मिळणार आहेत, पाहिजे तेवढे क्वांटिटीमध्ये मिळणार आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला दाखवतोय. चला तर सुरुवात करूया. एकापेक्षा एक, एकापेक्षा एक कलर बघा, फॅन्सीमध्ये पार्टी वेअर.
<laughs> एक.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलरच्या जेवढे पाहिजे तेवढ्या साड्या मिळतील.
हा,
फक्त तुम्ही बोला याच्यामध्ये 20 पीस पाहिजेत, 50 पीस पाहिजेत, पाहिजे तेवढ्या मिळतील. कलर बघा, सगळे सुंदर असे कलर, छान कलर. हे बघा साडी बघा, साडी दाखवतो तुम्हाला. पूर्ण जबरदस्त अशी झिरो डायमंड मध्ये, अखंड सिरोस्की मध्ये. याची किंमत सुद्धा 1650 रुपये. याच्यामध्ये 30% डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. मान्सून ऑफर मध्ये आपल्याला 30% डिस्काउंट ऑफर मिळेल. ही तुम्हाला 1150 पर्यंत पडते. साडी बघा, सुंदर अशी साडी आहे, एकदम नरम सॉफ्ट कपडा येईल आणि डेमोवर सुद्धा लावलेली आहे. साडी बघा तुम्ही कशी बसते, एकदम सुंदर कलेक्शन आहे.
एक नंबर साडी वाटते.
या टाईपचं कलेक्शन खरेदी करायचं असेल तर व्हिजिट करा Dwarkadhish sari centre, old Panvel, Dwarkadhish sari centre, Palaspe Phata, Dwarkadhish sari centre, Khopoli Phata. तर मम्मी वळूया थोडा फॅन्सीकडे. आता फॅन्सीची एक जस्ट डिझाईन दाखवली, एक डिझाईन दाखवतो तुम्हाला.
हो, दाखवल्या.
पूर्ण ऑस्ट्रेलियन डायमंड, डायमंडनी भरलेली.
हा,
वर्क बघा किती एकदम नाजूक वर्क,
शायनिंग बघा त्या डायमंडला किती आहे.
सुपर असे डायमंड येतील. याशिवाय याचा ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. हा कलर बघा जबरदस्त.
दिवसा एवढी शायनिंग तर संध्याकाळी रात्रीच्या कार्यक्रमाला.
म्हणजे हा मग आता आपल्या गणपतीला जो आपला सण आहे त्याच्यासाठी आपण रात्री जागरण करताना किंवा कुठे पाया पडायला जाताना पार्टीवेअर साडी पाहिजे.
हो हो,
याचा ब्लाऊज पण सुंदर आहे. हा ब्लाऊज बघा, पूर्ण नेकलेस,
वाव, भारी.
जबरदस्त अशा लुक मध्ये साडी घेऊन आलो जॉर्जेट मध्ये. याची किंमत आहे 2500 रुपये आणि याच्यावर सुद्धा 30% डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. 1750 रुपयाला फक्त. ब्लाऊज पूर्ण नेकलेस असं भरलेला येईल, पूर्ण अखंड अशी डायमंडची बॉर्डर.
हम्म,
आणि याचे कलर तर बघा एकदम सुंदर colour, blue colour, wine colour, राणी colour, navy blue colour, total colour एकदम सुंदर कलर आहेत बघा.
मस्त.
आणि याच्यामध्ये पण आपली जर रिक्वायरमेंट असेल या भारी साड्यांमध्ये तर आपल्याला 10, 15, 20 पीस पाहिजेत ते सुद्धा मिळतील तुम्हाला.
हम्म,
याच्यामध्ये भारीमध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असतील तर ते सुद्धा अवेलेबल मिळतील.
भाऊ, या साड्या कुठल्या आहेत?
ही साडी ओळखली नाही? ही मोदक साडी गणपती बाप्पाची.
हा, गणपतीसाठी.
हे बघा, सुंदर अशी छान साडी आलेली आहे, मोदक साडी. त्याचा पदर दाखवतो तुम्हाला. पदरावरती गणपती बाप्पा आपले विराजमान आहेत. हे बघा, हे बघा, सुंदर अशी साडी आहे, एकदम सॉफ्ट कलर बघा, छान व्हरायटी आलेली आहे.
वाव, मस्त. एकदम.
आणि याचं सांगायचं वैशिष्ट्य झालं तर याच्यावर खूप साऱ्या कमेंट्स पण आलेल्या आहेत भरपूर.
हो,
तर माझं सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे, आपल्याला त्या दुसऱ्या गोष्टीमध्ये पडायचं नाही, पण एवढंच सांगेल की हल्ली तुम्ही जर कमेंट करता तर तुम्ही हे पण विचार करा, तुमच्या घरामध्ये पण कोणी ना कोणी टॅटू काढलेला असणार देवाचा.
नाही
तुमच्या घराच्या पुढे पण तुम्ही रांगोळी काढता, ती लातेने तुडवता. गणपती बाप्पाचं विसर्जन असतो त्या दिवशी तुम्ही अंगावरती गणपती बाप्पाचा टी शर्ट घालता ते चालतो. दहीहंडीला श्रीकृष्णाचा टी शर्ट घालता ते चालतो. जर एखाद्या महिलेने, एखाद्या ताईने जर ही साडी घातली तर त्यात गैर काय, चुकीचं काय? आणि जर प्रॉब्लेम असेल तर ती ताई ऑटोमॅटिक ते घालणारच नाही साडी.
नाहीच घालणार. हो ना,
आणि ते नंतर त्याला धुणार आहेत, व्यवस्थित ठेवणार आहेत, तर त्याचं काय म्हणजे असं वेगळं असं काय आहे असं वाटत नाहीये.
ठेवणार आहेत. ती काय अंगावरच नाही राहणार, वेलीवरच लावतील ना.
तर हो, बरोबर आहे. तर निगेटिव्ह कमेंट करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काय आहे ते तुम्ही बघा.
हो,
मस्तपैकी मोदकची डिझाईन आहे, गणपती बाप्पा विराजमान झालेले ते सुद्धा पदरावरती.
एकदम छान आहे.
याचे कलर सुद्धा खूप सुंदर आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
हो
हे बघा, मस्तपैकी असा ऑरेंज कलर, राणी कलरची बॉर्डर, ब्लू कलर पर्पल, त्याला रेड कलरची बॉर्डर, वाईन कलरला रेड कलरची बॉर्डर, तो ग्रे कलर बघा खूपच सुंदर असा, म्हणजे छान असा कलेक्शन आहे हा.
हो,
हा फक्त गणपती पुरताच, गणपती सीझन पुरताच मर्यादित असणार आहे. तर या पटापट खरेदी करा सुंदर सुंदर साड्या. याच्यामध्ये नारायणपेठ पैठणीची सुद्धा खूप जास्त क्रेज आहे, ती सुद्धा एकदम म्हणजे ट्रेंडिंग मध्ये चाललेली साडी आहे नारायणपेठ पैठणीची.
हा, हो.
त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असे कलर्स आहेत. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर सिंगल कलर पाहिजे असतील, 10 पीस, 20 पीस, 40 पीस, 50 पीस, ते सुद्धा तुम्हाला एनी टाइम अवेलेबल आणि रेडी मिळतील. मम्मी आता तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे अनबिलेवेबल अशी ऑफर आणि साडी, Dwarkadhish, आपले स्वतःच्या मिलची साडी.
बोला.
हे बघा, Dwarkadhish 400 रुपये जोडी.
Dwarkadhish
किती? 400 रुपये जोडी म्हणजे 200 रुपयाला पडणार आहे.
400 रुपये.
ज्याला सिंगल कलरच्या साड्या पाहिजे असतील पूर्णच्या पूर्ण बंडलच्या बंडल भेटतील. 100 पीस, 150 पीस, 200 पीस, जेवढे पाहिजे तेवढे भेटतील फक्त 200 रुपयाला.
हा,
किती? 200 रुपयाला. साडी बघा, एकदम सुंदर साडी, अंगावर पण एकदम मस्तपैकी अशी चापून चुपून बसणारी, पाहिजे तशी धुवा, रफ अँड टफ.
एक आणि त्याच्यात सोन्याची तार टाकलेली साडी, सोन्याची तारा पण येतील बघा.
हे बघा, हे बघा, हो याच्यामध्ये सोन्याच्या तारा पण येतील. हे बघा, 400 रुपयाला जोडी ऑफर.
जोडी.
हा, म्हणजे ही तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 रुपयाला. कलर बघा किती सुंदर असे कलर आहेत, छान कलर आहेत.
हो, मस्त कलर, एकदम भारी कलर आहे.
हो, यानंतर तुम्हाला आता या इथून आता सर्व प्रिंटेडचं कलेक्शन दाखवतोय मी. 200, 225, 250, 300. तर व्हिडिओ सोडून कुठं जाऊ नका, स्क्रीन सोडून कुठं जाऊ नका, टीव्ही स्क्रीनवर बसून राहा.
जाऊ नका.
नवीन नवीन डिझाईन बघायला मिळणार आहेत आणि शक्य तेवढ्या तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या ऑफरचा, या साड्यांचा लाभ घेता येईल, खरेदी करता येईल.
हो,
तर मग मी बघा द्वारकाधीश मिलची साडी,
ही पण द्वारकाधीशच आहे.
Dwarkadhish मिल, कपडा बघा सुंदर, एकदम नरम कपडा, छान साडी, पूर्ण शायनिंग येणार, एकदम नरमच्या नरम सॉफ्ट कपडा.
हा, मस्त आहे कपडा आहे आणि कपड्याला शायनिंग पण, नरमच्या नरम.
याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये जेवढ्या पाहिजेत 100, 200, 300, 400, 500 एनी टाईम रेडी भेटतील. तुम्ही ऑर्डर करू शकता लग्न बस्त्यासाठी किंवा आपला कुठला गावदेवीचा प्रोग्राम आहे, गावकीचा प्रोग्राम आहे, महिला मंडळ बचत गटासाठी जेवढ्या पाहिजेत तेवढ्या तुम्हाला एक कलरमध्ये मिळतील.
हो, बरोबर.
याचे कलरसुद्धा बघा सुंदर आहेत. असा हा आकाशी कलर, राणी कलर, ग्रे कलर, तो वाईन कलर, येलो कलर आणि क्रीम कलर. त्यातले 3 कलर आपल्या डेमोवर दिसतात. हे सुंदर लेमन कलर, आकाशी कलर आणि तो क्रीम कलर. आणि ही सुद्धा एकदम सुंदर, म्हणजे कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे, फक्त आणि फक्त 450 रुपये जोडी, 50 रुपये जोडी, म्हणजे ही 225 रुपयाला क्वांटिटी रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
425 रुपयाला.
क्वांटिटी रेटमध्ये ज्याला कुणाला 100, 150, 50 पीस पाहिजे असतील फक्त आणि फक्त 225 रुपयाला अवेलेबल होईल आपल्याकडे. तर व्हिजिट करा Dwarkadhish sari centre, old Panvel, Palaspe Phata आणि खोपोली फाटा इथे.
ए बाबा, या गवलनी कुठे चालले बोसक जेवून?
त्या गवलनी आहेत आपल्या द्वारकाधीश साडीमधल्या, साड्यांचे बोसके घेऊन चाललेत बघा.
हा का, पहिल्यांदाच बघते ना म्हणून विचारला.
एक कलरचे हे बघा, जबरदस्त अशी साटिन बॉर्डरमध्ये प्रिंट बघा, छान कलर डिझाईन, एकदम नरम कपडा.
हो,
एक कलरचे हे फक्त सॅम्पल आहे.
सॅम्पल.
100 पीस, 200 पीस, 300 पीस आत्ताच्या आत्ता तुम्हाला रेडीमध्ये मिळतील. डिझाईन सुंदर, छान व्हरायटी आहे, क्वांटिटीमध्ये मिळणार आहे तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी. हे बघा, याचा तुम्हाला एक साडी उघडून पण दाखवतो, डेमोवर तर आहेच बघा. छान कलेक्शन आहे.
कपडा पण एकदम मस्त आहे.
याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन आहेत, कमीत कमी 15 ते 20 डिझाईन येतील. त्यानंतर याच्यामध्ये कलर भेटतील आणि कलरच्या नंतर तुम्ही चॉईस केल्यानंतर बोलाल की याच्यामध्ये 20 पीस, 50 पीस, 100 पीस पाहिजे, ते सुद्धा तुम्हाला अगदी रेडीमध्ये मिळतील.
तर मम्मी, सुंदर कलेक्शन, 450 रुपये जोडी ऑफर, जोडी offer, buy one get one. 450 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 225 रुपयाला.
25.
त्यासुद्धा सिंगल कलरमध्ये. कलर बघा, याच्यामध्ये 6 कलर्स येतील, 6च्या 6 सुंदर कलर आहेत, इंग्लिश कलर. फक्त आणि फक्त 225 रुपयाला मिळणार आहे क्वांटिटी रेटमध्ये. ज्याला कोणाला 50, 100, 150, 200 साड्या पाहिजे असतील, एनी टाईम रेडी भेटतील 450 रुपयाला. बघा,
Buy one get one.
Buy one get one आणि सुंदर असा कलेक्शन, सुंदर डिझाईन, सुंदर कलर. तर लवकरात लवकर व्हिजिट करा, जास्त वाट बघू नका. Dwarkadhish sari centre old Panvel, Dwarkadhish sari centre Palaspe Phata Datta स्नॅकच्या बाजूला आणि Dwarkadhish साडी सेंटर खोपोली फाटा अगदी बस डेपोच्या समोर. मी सुंदर असं सॉफ्ट कॉटनमध्ये तुम्हाला आता एकदम जबरदस्त व्हरायटी देणार आहे. कॅटलॉग पीस डिजिटल, त्याचा पदर असणार आहे पूर्णच्या पूर्ण असा डिजिटल. कलर बघा एकदा, वाईन कलर, मोरपीस कलर. हा बघा, याचा पदर एकदम सुंदर सॉफ्ट कॉटनमध्ये. हे बघा,
Wow
digital पल्लूमध्ये. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल कलरमध्ये साड्या मिळतील. 20 पीस, 50 पीस आत्ता रेडीमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक भेटणार आहे. जबरदस्त लुक, पूर्णच्या पूर्ण असा बुट्टा येईल, पूर्ण रेशमची बॉर्डर, डिजिटल पल्लू. याची किंमत असणार आहे 850 आणि 20% डिस्काउंट करून ही मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 600 रुपयाला. कलेक्शन बघा, खूप सुंदर असा कलेक्शन, डिजिटल पल्लू, कलर सुद्धा खूप सुंदर असे इंग्लिश डस्टी कलर आहेत.
wow.
तर विजिट करा Dwarkadhish साडी सेंटर, पळस्पे फाटा पनवेल आणि खोपोली फाटा इथे. मम्मी, पुन्हा एकदा तोच डायलॉग, जब पहनेंगे Dwarkadhish की साड़ी तो सुंदर लगेगी हर नारी.
<laughs> आधी
जबरदस्त अशी कॅटलॉग साडी बघा, सिंगल कलरमध्ये खूप ऑर्डर्स घेतलेले आहेत आणि खूप सारा माल आलेला आहे.
हो, मस्त
आता कमीत कमी याचे 2000 पीस आलेले आहेत, याच्या पाठीमागेच आहेत. तर याचे कलर बघा, सुंदर असे कलर, डिझाईन छान आलेली आहे. हा पूर्णच्या पूर्ण असा हे जरीची बॉर्डर येणार, याचे कलर, डिझाईन, जॉमेट्रिक डिझाईन येणार, पूर्ण डिजिटल डिझाईन आणि कॅटलॉग पीस जेवढे पाहिजेत तेवढे आणि एकदम इंग्लिश कलर येतील, म्हणजे असे कॉमन कलर नाही आहेत.
मस्त आहे ना, कपडा पण एकदम भारी. कॅटलॉग पीस.
प्रत्येक तुम्ही डिझाईनमध्ये बघितले असेल कॉमन कलर बिलकुल नाही, सगळे नवीन कलर आलेले आहेत.
नाही नाही,
तर एकापेक्षा एक अशा भरपूर डिझाईन आलेले आहेत आणि त्या खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला व्हिजिट करायला लागेल Dwarkadhish साडी सेंटरमध्ये.
हो,
सर्व तुम्हाला दाखवू शकत नाही, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. जर सर्व दाखवायला लागलो तर अख्खा दिवस पण कमी पडेल, एवढ्या डिझाईन आहेत.
दिवस अख्ख्या दिवसात नाही, 5 दिवसात नाही होणार.
म्हणजे तुम्हाला ते पण दाखवणार आहे पूर्ण.
पूर्ण काउंटर. हा
इथं असे माल लावलेला आहे, त्या बाजूला माल लावलेला आहे, तिकडं माल लावलेला आहे, सगळीकडे. आणि वरती तर बोलूच नका, वरती तुम्हाला घेऊन जाणारच आहे, सर्व व्हरायटी दाखवणार आहे.
नको.
तर आपले जी नजर आहे ती स्क्रीनवरून हटू देऊ नका, कारण सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला बघायला मिळणार आहे, खरेदी करायला मिळणार आहेत.
आठवू देऊ नका.
तर जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि या संधीचा लाभ घ्या. आपला जो सेल आहे त्याची मर्यादा आपण वाढवलेली आहे. जो 10%, 20%, 30%, 50%ची ऑफर आहे, बाय वन गेट वनची जोडी ऑफरची जी आहे आपल्याकडे डिस्काउंट ऑफर, त्याला आपण गणपतीपर्यंत वाढवलेली आहे. तर व्हिजिट करा Dwarkadhish साडी सेंटरमध्ये आणि या सर्व साड्यांचा आणि संधीचा लाभ घ्या. जसं की तुम्हाला बोललो 2000चा स्टॉक आलेला आहे. हे बघा पूर्ण पाऊच लावलेले आहेत.
हो. हा.
जसं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, माहिती आहे कुठली व्हिडिओ, खोटं बोलणार नाही, कॉपी करणार नाही.
नाही.
कॉपी तर आपण कुणाची करतच नाही आणि खोटं सुद्धा बोलत नाही. हे बघा 2000 पीस, क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी any time parcel to parcel pack आहेत. माल बघा जेवढा पाहिजे तेवढा माल भेटेल एनी टाइम.
तेवढा भेटेल. हो.
म्हणजे पूर्ण सेटअप लावलेले सिंगल कलरचे 100, 200, 500, 1000 पीस कधी पण या, एनी टाइम मिळणार तुम्हाला फक्त Dwarkadhish साडी सेंटरमध्ये. ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, आपल्या या तिन्ही जिल्ह्यामध्ये, बाकीचे तर आपल्याला माहिती नाहीये, पण या आपल्या तिन्ही जिल्ह्यामध्ये आगरी कोळी लोकांना आपल्याला जे पाहिजे असतात एक कलरच्या मॅचिंग साड्याला घालतात एकदम हौशीनी, कुठंच मिळत नाही रेडी स्टॉक.
हो. हो.
त्याच्यासाठी कस्टमर लांबून लांबून येतो आपल्याकडे Dwarkadhish साडी सेंटरमध्ये आणि इथे आपण रेडीच्या रेडी स्टॉक त्यांना उपलब्ध करून देतोय. म्हणजे लांबून जरी आले, किती जरी लांबून, तरी ते परत जाणार नाही एवढी 100% गॅरंटी. आपल्याकडे त्यांना सिंगल कलरचा माल मिळणारच मिळणार.
मिळणारच.
बघा मम्मी, ही सुद्धा खूप सुंदर अशी व्हरायटी आहे.
हो.
500 रुपये जोडी offer, buy one get one, 500 रुपयाला जोडी, म्हणजे ही पडणार आहे फक्त 250 रुपयाला.
जोडी.
याचा स्टॉक बघा, खूप सारा स्टॉक.
250 रुपये.
याच्या पाठीमागे सुद्धा स्टॉक लावलेला आहे, याचा भरपूर स्टॉक सिंगल कलरमध्ये लावलेला आहे. यानंतर दुसऱ्या रॅकमध्ये तिकडे सुद्धा यातला स्टॉक लावलाय. तुम्ही बोला 100, 200, 500 पीस ताबडतोब रेडी देतो तुम्हाला मी. याच्यामध्ये कमीत कमी 15 डिझाईन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन, सर्वमध्ये इंग्लिश कलर येतील, डिझाईन वेगवेगळ्या येतील आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला क्वांटिटी माल मिळणारच.
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी, जोडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळणार.
हा.
आणि हे जे तुमचं कलेक्शन आहे आपला, या साड्यांचं कलेक्शन हा आपल्या तिन्ही ब्रँचमध्ये तुम्हाला उपलब्ध मिळेल. Dwarkadhish साडी सेंटर खोपोली फाटा बस डेपोच्या समोर, Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा दत्त स्नॅकच्या बाजूला, आणि Dwarkadhish साडी सेंटर छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल.
बाजूला.
या तिन्ही ब्रांचमध्ये तुम्हाला हा कलेक्शन जेवढा पण मी व्हिडिओमध्ये दाखवतोय सर्वच्या सर्व कलेक्शन तुम्हाला तिथे मिळणार आहे. मग मी बघा कॅडबरी सिल्कमध्ये कलर बघा किती सुंदर. हा बघा पिस्ता कलर, एकदम नरम कपडा, रबरासारखा नरम येईल. हा बघा लाईट आकाशी,
हो, मस्त.
हा बघा लव्हेंडर,
लव्हेंडर.
त्यानंतर हा पीच कलर, सगळे कलर एकदम एकापेक्षा एक.
एक भारी कलर.
याची किंमत असणार आहे 2000 आणि ही डिस्काउंट करून मिळणारे फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये, 50% डिस्काउंट म्हणजे जोडी ऑफर आहे.
डिस्काउंट.
2000ची साडी मिळणार आहे फक्त आणि फक्त 1000 रुपयामध्ये. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे, 10, 20, 50, 100 पीस एनी टाइम रेडी भेटतील तुम्हाला. पाहिजे तेवढी व्हरायटी, पाहिजे तेवढे पॅटर्न, डिझाईन सुंदर. बघा कसे दिसतात डेमो आपले. शालू टाईपची डिझाईन येणार आहे फक्त आणि फक्त 1000 रुपयाला. 2000 रुपये जोडी म्हणजे 50% डिस्काउंट करून तुम्हाला मिळणार आहे ही फक्त 1000 रुपयाला.
डिस्काउंट करून.
तुम्हाला उत्सुकता होती बॉक्सची, तुम्ही बोलले बॉक्समध्ये काय आहे?
बॉक्स.
बॉक्समध्ये खजाना आहे.
मला वाटलं तुम्ही साऱ्यांऐवजी ज्वेलर्स पण उघडला का काय एका कोपऱ्यात?
कुठला? साड्यांचा खजाना. हे बघा काजू कतरी टाईप, हे बघा खजाना आहे खजाना.
वाव.
कलर बघा सुंदर, एकापेक्षा एक कलर. कलर बघा, Green colour, parrot green, पिस्ता कलर, एकापेक्षा एक असे सुंदर कलर आणि त्याहून सुंदर याची पॅकिंग बघा,
wow. हो.
Wine colour.
हा, एक नंबर कॉम्बिनेशन.
आता या साड्या तुम्हाला उघडून पण दाखवणार आणि डेमोवर पण दाखवणार. सुंदर अशा साड्या आहेत, तर खरेदी करायला या Dwarkadhish साडी सेंटरमध्ये. आता या चार साड्या तुम्हाला बघायच्याच असतील नेसून,
हो.
घे बाय.
ज्वेलर्सच्या बॉक्समध्ये साडी बघा, जशी साडी आपल्याला लग्नाच्या सीझन मध्ये बघायला भेटते ती साडी आज आपल्याला इथे बघायला भेटते. म्हणजे गणपतीसाठी किती स्टॉक भारी भारी आहे, एकदम सुंदर.
एकदम सुंदर, म्हणजे याच्या समोर शालू पण फेल पडेल तुमचा, अशी साडी आलेली आहे.
हो, शालू.
आणि या सर्व कलेक्शन जो आहे हा तुम्हाला कलेक्शन मॅरेज सीझनमध्ये दिवाळीला बघायला भेटेल.
भेटेल.
तोच कलेक्शन आता आपल्याकडे पहिलेच आलेला आहे. याची पॅकिंग सुद्धा खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
तर याच प्रकारच्या साड्या खरेदी करायच्या असतील तर व्हिजिट करा Dwarkadhish साडी सेंटर, पळस्पे फाटा, दत्त स्नॅकच्या बाजूला, Dwarkadhish साडी सेंटर, ओल्ड पनवेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आणि तिसरी ब्रँच आहे आपली Dwarkadhish साडी सेंटर, खोपोली फाटा, अगदी बस डेपोच्या समोर. खूप सुंदर साड्यांचा नजराना खजाना घेऊन आलोय.
म्हणजे एक प्रकारचे आपला जो साड्यांचा जो समुद्र तुम्हाला बघायला मिळणार तो फक्त आणि फक्त Dwarkadhish साडी सेंटरमध्येच.
सेंटरमध्ये कशी वेअर करा साडी, कुठली कशी पण वेअर करा, गुजराती कुठली पण कशी पण पद्धतीने वेअर करा, पण साडी छानच दिसणार आहे.
या बघा गर्दी बघा, समोर बघा, प्रीमियम लुक म्हणजे VIP section.
चला हो
ज्या भारी भारी साड्या पाहिजेत इथे येते बघा.
VIP.
पसारा बघा किती पडलाय, गर्दी बघा.
अरे बापरे.
त्यानंतर जसं बोललो सिंगलचा खजाना समुद्र, हे घ्या बघा,
सिंगल.
हे बघा सगळं टोटल जेवढा पाहिजे तेवढा माल लावलेला आहे. त्यानंतर हे बघा, हे बघा सर्व सिंगलमध्ये जेवढे पाहिजे तेवढे व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील.
हो. <laughs>
म्हणजे तुम्हाला मालाची व्हरायटीची जरासुद्धा कमी भासणार नाही. त्यानंतर इथे जर बघाल तर हे बघा, इथे सुद्धा सिंगलच आकाशी कलर आहे, लाईट ऑरेंज कलर आहे, पिंक कलर आहे आणि हा आपला तुमच्या पाठीमागे डेमो पण रेडी आहे बघा.
डेमो पण रेडी.
ही सुद्धा साडी तुम्हाला क्वांटिटीमध्ये 300 रुपयाला मिळणार आहे.
हो.
किती? 300 रुपयाला.
300 रुपयाला.
त्याचा स्टॉक बघा किती आहे, जेवढा पाहिजे तेवढा तुम्हाला स्टॉक मिळेल.
हा,
व्हरायटी खूप आलेली आहे. या इकडे पुढे पण दाखवतो तुम्हाला, भरपूर गर्दी आहे, म्हणजे पसारा असा आटपता आटपतच नाही एवढी गर्दी आहे.
आटपत नाही.
हे बघा सर्व सिंगल कलर लावलेले आहेत. 200, 225, 250, 300, 400, 500, ज्या रेंजमध्ये तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला साड्या मिळतील.
बाई ढिगार बाई इथे ढिगार बा.
हे बघा ढिगाराचे ढिगारेच लावलेले आहेत. हे बघा तो वाईन कलर घ्या, तो वाईन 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 कलर लवकर लाव.
बस कसा तुला गारता सारी. यश झोप याच्यात लपाचा असला तर या ढिगारात लपाचा.
हे बघा, हे पण बघा पूर्ण असे बंडलच्या बंडल, फक्त 225, 450 रुपये जोडी, म्हणजे 225 रुपयाला मिळणार आहे क्वांटिटीमध्ये.
बंडल. अरे बापरे, साडी बघ कपडा.
50, 100, 200, 300 जेवढे पीस पाहिजे तेवढे भेटतील. हे बघा कलर बघा किती छान छान, टोटल इंग्लिश कलर, म्हणजे कॉमन अशी एक सुद्धा व्हरायटी नाही.
नाही,
तुम्ही पनवेलला पण बघितले असतील, तिथे 3 गोडाऊन आहेत, बिलकुल कॉमन व्हरायटी नाही. पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, खरेदी करा आणि गणपतीचा सण आनंदाने साजरा करा.
साजरा करा.
सोना झालाय महाग, लाख रुपये तोळा झालाय, लाडक्या बहिणींचे पैसे येतातच आपल्या याच्यावर खात्यावर.
<laughs> त्याच्या साड्या घेऊन टाका.
छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच का साडी हा नेहमी लागणारा आपला स्त्रीचा सुंदर दागिन्यांपैकी एक दागिना साडी आहे आणि ती परंपरा आपल्याला जपली सुद्धा पाहिजे.
लागणार वस्तू. हो, साडी.
माझा व्यवसाय म्हणून नाही सांगत मी, एक आपला जो महाराष्ट्रीयन जो हे पेहराव आहे स्त्रीचा तो साडी आहे.
हा, साडी.
म्हणजे थोडक्यात सांगायचं बोलला तर साडीपेक्षा दुसरं काहीच असं सुंदर असू शकत नाही.
नाही नाही.
तर साडीचं आपलं स्वतःचं दुकान आहे, त्याच्यामुळे मी हे सर्व सांगतोय.
<laughs>
या, खरेदी करा, छान छान व्हरायटी. त्याच्यामध्ये आता तुम्हाला अजून एक दाखवणार आहे. ये बाई, ये पुढे ये. आईला एकच नंबर बघा, किती सुंदर साडी बघा, सुंदर साडी, छान व्हरायटी, कलर डिझाईन बघा, सुंदर अशी व्हरायटी.
बापरे. मस्त.
याच्यामध्ये आतापर्यंत कमीत कमी याच कलरमध्ये मी 1000 पीस विकलेत. कस्टमरची 50 पीस, 100 पीस एनी टाइम ऑर्डर असते. साडी बघा, सुंदर अशी ट्रेंडिंग साडी.
ट्रेंडिंग साडी.
छान कलेक्शन आहे, छान व्हरायटी आहे. तर जास्त सांगणार नाही, जास्त टाइम घेणार नाही, कारण व्हिडिओ बनवायला गेलो तर खूप टाइम लागेल.
खूप टाइम लागतो.
खूप कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण दुकानामध्ये. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. एवढंच मोठं दुकान पनवेलला आहे, एवढंच मोठं दुकान खोपोली फाट्यावर सुद्धा आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा Dwarkadhish साडी सेंटर. नाव नीट ऐका, Dwarkadhish साडी सेंटर, खोपोली फाटा बस डेपोच्या समोर Dwarkadhish साडी सेंटर, पळस्पे फाटा दत्त स्नॅकच्या बाजूला आणि Dwarkadhish साडी सेंटर, ओल्ड पनवेल, छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये.
पण.
धन्यवाद.